आता जे पावसाळा सुरू आहे, याच्यात विचित्र गोष्ट ही आहे की मान्सून आता सुरू झालेलं नसून एवढा भीषण पाऊस चालू आहे. जवळपास आपले जिल्ह्याचे ॲव्हरेज रेनफॉल 3000 ते 3100 मिलीमीटर असतात. पण परवा दिवशी फक्त एका दिवसात काही तालुका आहे जसं महाड, रोहा, तिथे जवळपास 300 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. तर या आकडेतून असं दिसतंय की खूप गंभीर रीतीने पाऊस पडणं चालू आहे. आपण सर्वांनी ऐकलंच असेल की काही यामुळे दोन डेथ्स पण झालेली आहे. तर जे डिझास्टर मॅनेजमेंट ऑफिसवरनं आपल्याला सर्वांना सूचना दिली जाते त्याच्या कृपया करून पालन करावा. अर्जंट काम असेल मगच घरातून बाहेर पडला पाहिजे आणि शेतीचे जे ठिकाण आहे, मासेमारीचे जे ठिकाण आहे तिथे गेला नाही पाहिजे. आणि काहीही आपल्याला लागला तर आपण आपली सरकारी जी यंत्रणा आहे ते पूर्ण ससज्ज आहे आणि हे इंटरव्हेन्शनसाठी आपण तत्पर आहोत.
शिवराज्याभिषेक.
शिवराज्याभिषेकचे निमित्त पण 2012 नंतर हे पहिल्यांदा आहे की शिवराज्याभिषेकचे तारखेला एवढा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. यापूर्वी जे आपण सर्वांनी शिवराज्याभिषेकची तिथी बघितलेली आहे ते जनरली कमी पाऊस होता किंवा वॉटर स्कार्सिटीची सिच्युएशन होत होती. तर ऑलरेडी जर लोकांनी चोर रस्ते किंवा त्याचा वापर करण्याची प्रयत्न केला तर तिथून फेटलिटी झालेली आहे. प्लस आता पाऊसही सुरू आहे, त्यामुळे शिवभक्तांना विनंती आहे की ते पोलीस आणि प्रशासनशी सहकार्य करा. जे त्यांना रूट्स डेझिग्नेट करून देण्यात आलेले आहे त्या रूट्समधून चढून जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांना वंदना देऊन मग जे खाली येण्याचे रूट आहे त्या रूटचा वापर करावा. इकडून तिकडून चोर रस्त्याचा वापर करू नये.